ए
मोरया मोरया.
अनुष्का नको टाकू.
वो बहीण है इसलिए.
Hi guys, welcome to my new vlog Marathi.
ती घरी पूजा बिजा ठेवली काय तिने हरतालिकेची?
Hi guys, welcome to my new vlog Harsh Warghade vlogs Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आपले बाप्पा येतात, तर तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की आज काय, आज बाप्पाला आम्ही आमच्या गावाला नेणार आहोत पिवलीला. तर आता किती वाजलेत रे? 2:55 वाजलेत. तर आता गाडी घेऊ आणि डायरेक्ट बाप्पाला गेला जाऊ. पण खूप पाऊस आहे, जरा ब्रेक येतो. आणि बाप्पाने खूप थकवलं आम्हाला, कारण की 2 हप्ते झाले आमची मूर्ती बनलीच नाही. काल आम्ही मूर्तीला कलर दिला. राहुल झुंजारराव ना, राहुल झुंजारराव म्हणून आपले मूर्तिकार आहेत, तर त्यांच्याकडं ते ओळखीचे होते म्हणून त्यांच्याकडे मूर्ती दिली. ते मोठेच मूर्ती बनवतात, छोटे नाही बनवत, पण ओळखीचे आहेत म्हणून बनवून दिली. तर काल कलर केला त्याला. आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत होतो कारखान्यात. मग काय नाही, आता क्लासला जाऊन आलो, आता जाऊ आम्ही डायरेक्ट कारखान्यात. आणि फटाके घेतला का आम्ही, आणि मम्मीला पेरू आणायचं होता आणि नारळचा पाणी. तर मी पेरू घेत होतो. आर्यनला बोललो की तू जा नारळ पाणीच्या दुकानात नारळ पाणी घेतला. घरी आलो मी, माझी फटाक्याची पिशवी घेतलेली, 2 होत्या ना पिशवी, एक याच्याकडे एक माझ्याकडे. मी आणली, भैयाने आणलीच नाही, मग गेली पिशवी, म्हणजे भेटली परत, पण तरी गेल्याशी तर झाला असता का. हे बघा माझे मासे. हे निघतात, बबल निघतात. तर काय आमचे प्लॅनिंग मध्ये जरा प्लॅन चेंज झालाय. तर छोटी मूर्ती मस्त आणले आणि आपली मोठी मूर्ती तर ठेवले. इथं तीन भाऊ आहे, वाका काका आहेत, रोशन भाऊ आहे, आणि किती आहे इंजिनियर, आणि काऊ आहे, पण त्याला दाखवणार नाही.
काव्या मागे पण दिसणार नाही. थांबा, दाखवतो.
काऊ मागे.
5 वाजले जातात. दरवर्षी आम्ही 1 वाजता आम्ही पोचतो आम्ही गावाला. यावर्षी 5. कलर पण अजून सुकला नाही, बघू शकता मस्त सजवले. राहुल झुंजारराव
मूर्तिकार.
मूर्तिकार.
ते गेले साताऱ्याला.
साताऱ्याला गेले ते की Ganpati ने आखणी करायला.
शांत यांची आरती.
नीट जरा हो.
ते मध्ये पकडायचं इथं खाली इथं इथं.
झाला मध्ये असं जड आहे.
पुढच्या मंडळाचा पण नसेल एवढा मोठा. लय मोठा रे. जास्त मोठा घेतला तुम्ही. मग बरं झालं तर मग करू केला.
आज आम्हाला रात्र जागवायला लागेल. तुमचं काय म्हणणं आहे, किती वेळ लागेल मखर बनायला?
कशाला? तुम्ही बनवला तर 10 मिनिटं.
पण आम्ही काय करत नाही म्हणून बिचारे काका एकटेच करतात. आता टी टी ब्रेक आहे आमचा. हे वेली काढून ठेवलेत. काम पसारा झालाय तर पप्पा आलेत, मस्त चहा पितात. माझा हात धुसतो, थोडा पसरलाय. हे फुलं आहे तिच्यात आणि इथं पूजा पण मांडले. आता हा प्लॅन आहे की हे वेली इथं खांबाना गुंडाळायला.
केस नाही झाली.
जय हे बोला जय हे. तर काय फायनली आता आपले मखर पूर्ण झालेला आहे. लाइटिंग राहिलेली ती काकाने केली, ही बंद झालेली म्हणजे आता पण आहे. खरे केली नाही या काम करायला घेतलंय. हे बघा इथं मस्त बॉम्ब लाईट लावलेत वरती. मी सांगत होतो कापूस लावला मग कसा असा सारखी फिलिंग आली असती. जाऊ दे आता दुकान बंद झालेले, let it be, पुढच्या वर्षी करू. आणि बायानी सर्वांनी उपवास धरलेला,
तिची झोली चादर.
तर बाया सगळ्या बसलेत खायला.
कुठं आहे?
वेफर आहेत, अजून पेरू आहे, ऍपल, वेफर, चिक्क्या यांनी पण उपवास धरलेला. <laughs> मस्त सगळे एन्जॉय करतात.
नीट तर बसायला चांगलं रे.
आणि अनिकेत दादाने सुदर्शन चक्र बनवायला घेतलाय आपल्या बाप्पासाठी. तर बघू आता डायरेक्ट उद्या भेटू आपण डायरेक्ट बाप्पाच्या आगमनाला. तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा.
तुम्हाला काय?
काहीच आम्ही माळ्यावर चढलो आता. आम्हाला ढोलकी पाहिजे कुठे?
कुठे आहे बघ ना.
ही काय ढोलकी? इथं साफ करायला, इथं साफ कर ना. काय पडका बिडका काय.
फडक का?
तर आता वाजले 10. आम्ही ढोलकी शोधून ठेवतो. बाप्पाचं आगमन करायला जायचे, तोपर्यंत आम्ही ढोलकी शोधून ठेवतो. नंतर बाप्पाला आणायला जाऊ आपण. मोरया मोरया मोरया. चला चला. ए माल घे, माल फोड. माऊ. तर गाईज आता प्रोफेशनल लुक मध्ये आलेलो आहे मी. संध्याकाळचे वाजले 6 आणि मला आता जरा व्हिडिओग्राफी करायचे, रील बनवायचे, आपल्या बाप्पाची रील बनवायचे मला. तर मी जरा शॉर्ट्स बघतो कोणते घेऊ कोणते नाही. तिथं पत्त्यांचे डाव लागलेत, मोठ्या पट्ट्याचा डाव लागणार आहे. पण आधी आपण व्हिडिओ बघू.
तुम्हाला
<laughs> हे प्रसाद देतो.
हो ना.
चौक्या जोडा मग.
कोण कोण आहे?
ए आता मी आता काय घेऊ झाला ना. हा हे बघ बालाजीची लुंगी. ऐ किशाली लुंगी. हा किसेत
अरे पैसे.
नाही, बालाजी मामा आलेला त्या मामाने घेतले.
इथं पडले तुला एक नंबर घे.
उभ्याला 2 रुपये एक मला एक तुला.
काय झाला?
तुला डाव येऊ दे.
कोणची?
31 करू आपण.
ओ ए ओब्या दोन टाक.
टाकली मग अशी
कधी? का?
आलो म्हणजे.
मग पॅक कर.
हे डुबला होता का?
पॅक दाखव ना.
नाही, लगेच आयुष्य.
दाखव ना.
नाही नाही नाही, बघायचं.
बरं तुला काय दाखव कॅमेरामध्ये, कॅमेरामध्ये दाखव.
कॅमेरामध्ये.
तसं नाही रे बाबा. अरे ओके.
पॅक कर.
तू पॅक कर, तू पॅक कर.
काय?
नाही, तू कर पॅक. वीरूला पॅक करायला लावतो. उभे आहे.
पॅक.
हा त्याच.
राणी दशाची आहे.
दशाची.
खतरनाक.
हा, दे. अरे नको ना बघू ते हो ना ग. 8 16 घेऊ का एका बारी? नाही रे. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेत. आता संध्याकाळची आरतीची वेळ झाले, सर्व जमलेत. चला आता आरती सुरू करू. तुला काहीतरी मी दाखवतो. हा हा थांब. हे काय केला?
आता इंग्लिश पडला का नाही?
पकडा गया नाही तर कोणाला माहित नव्हता, व्हिडिओ मध्ये सापडला. जराम दाखवून ये.
अनिकेत बघूया.
आहेस ना तू? डेंजर खाता रे.